नमस्कार इतिहास मित्रांनो. लाख मेले तरी चालतील, पण लाखांचा पोशिंदा हा जगलाच पाहिजे या भावनेने बांदलवीरांच्या सह बाजीप्रभूंनी पावनखिंडीत पत्करलेले अग्निदिव्य नव्हे रणदिव्य जीव जाई तो लढून पूर्ण केले. बाजीप्रभू सिद्धी जौहरच्या भयंकर हल्ल्याचे कडे भेदून आपले कार्य पूर्ण करून अनंतात विलीन झाले. पण बाजीप्रभूंच्या नंतर त्यांच्या पुत्रांचे काय झाले? या त्यांच्या पुत्रांनी स्वराज्यामध्ये काही महत्त्वाची कामगिरी बजावली होती का? हे अगदी सहजच पडणारे काही प्रश्न आहेत. बाजीप्रभूंच्या 1660 साली झालेल्या वीरमृत्यूनंतर थेट 1718 सालापर्यंत स्वराज्यामध्ये बाजीप्रभूंच्या पुत्रांनी बजावलेली कामगिरी आपल्याला निश्चितच आदरणीय आणि अभिमानास्पद वाटेल अशीच आहे. बाजीप्रभूंचे एक पुत्र स्वराज्यातील एक हजारी सरदारपदापासून थेट senasaptsahastri झाले. दुसरे पुत्र स्वराज्याच्या पराक्रमी सेनापतींचे जमेनिसी पद सांभाळत होते. तिसरे पुत्र स्वराज्याच्या तिसऱ्या राजधानीत दूर तामिळनाडूतच निधन पावले. बाजीप्रभूंचे एक नातू स्वराज्याच्या पहिल्या राजधानीचे कारखानीस होते. तब्बल 58 वर्षाच्या कालखंडातील स्वराज्याच्या 5 छत्रपतींच्या पदरी राहून बाजीप्रभूंच्या पुत्रांनी केलेल्या स्वराज्य सेवेचा हा अज्ञात इतिहास तुम्हाला नक्कीच नवीन वाटेल आणि आवडेल सुद्धा. बाजीप्रभूंच्या पुत्रांच्या एकनिष्ठ स्वराज्य सेवेबरोबरच स्वराज्याच्या छत्रपतींनी बाजीप्रभूंच्या वंशजांना किती अगत्याने आणि आपुलकीने सांभाळले त्याचेही दर्शन यातून होईल. बांदलवीरांच्या आणि बाजीप्रभूंच्या पावनखिंडीतील वीरमृत्यूनंतर शिवराय स्वतः बांदलांच्या घरी आणि तेथून बाजीप्रभूंच्या घरी त्यांच्या कुटुंबियांच्या सांत्वनासाठी गेले होते. याचवेळी शिवरायांनी बाजीप्रभूंच्या पुत्रांना स्वराज्य कार्यात सामावून घेतले. बाजीप्रभूंना त्यांच्या सोनाई आणि गौतमाई या दोन पत्नींच्यापासून झालेले 8 पुत्र होते. महादाजी, मोरोजी, रामाजी, बाबाजी, येसाजी, हरजी, विसाजी आणि अंताजी अशी बाजीप्रभूंच्या 8 पुत्रांची नावे होती. बाजीप्रभूंच्या बरोबरच पावनखिंडीत धारातीर्थी पडलेल्या फुलाजी प्रभूंना कृष्णाजी आणि विठ्ठल असे 2 पुत्र होते. बाजीप्रभूंचे पुत्र बाबाजी प्रभू यांना शिवरायांनी स्वराज्याच्या सेनापतींचे जमेनिसीचे पद दिले. जमेनीस म्हणजे सरकारी रकमेच्या हिशोबासह मिळणाऱ्या रकमेचा लेखाजोखा ठेवणारे पद. एक प्रकारे सेनापतींच्या आर्थिक नियोजनाचे अधिकारपद. यातच सैन्यातील सर्व सैनिकांच्या नेमणुका सांभाळण्याचेही काम अंतर्भूत होते. शिवरायांनी याचवेळी स्वराज्यातील गड किल्ल्यांच्या कारखानिसीचे पद प्रभू मंडळींना दिले. गडाची कारखानिसी म्हणजे गडासाठी लागणाऱ्या सर्व वस्तूंची व्यवस्था करणारे पद. सोबतच गडाच्या सर्व इमारतींची व्यवस्था यांच्याकडेच असे.
गडाच्या कोठाराचे देखील हे प्रमुख अधिकारी असत. त्याचबरोबर गडावरील कार्य करणाऱ्या विविध खात्यांसाठी लागणाऱ्या सर्व वस्तू मिळवणे, जतन करून ठेवणे आणि त्या पुरवणे हे महत्त्वाचे काम देखील कारखानीसच करीत असत. बाजीप्रभूंच्याकडे असलेली 1000 सैनिकांच्या वरील सरदारी शिवाजी महाराजांनी बाबाजी प्रभूंना दिली. बाबाजींच्या सातही बंधूंना शिवरायांनी पालखीसह इतर तैनाती करून दिल्या. त्यांना सैन्यातील मावळ्यांची सबनीसी देण्यात आली. सबनीस म्हणजे जमा खर्चाचे हिशोब ठेवणारा, हजेरीपट नोंदणारा, वेतनांची यादी करणारा, पगार वाटप करणारा आणि रोकड रकमेची जबाबदारी असलेले पद. चिटणीस बखरीमध्ये शिवरायांच्या पायदळ सैन्यामधील मातब्बर सरदारांची यादी दिलेली आहे. या यादीमध्ये bajiprabhudeshpande हिरडस मावळकर हे नाव नमूद आहे. आत्तापर्यंत जी सांगितली ही सर्व बखरींमधून मिळणारी माहिती आहे. या सर्व माहितीला पुरावे देणारी आणि त्याचबरोबर अत्यंत महत्त्वाची अशी नवीन माहिती देणारी तब्बल 10 समकालीन आणि अधिकृत पत्रे उपलब्ध आहेत. याच पत्रांच्या मधून बाजीप्रभूंच्या पुत्रांची स्वराज्य सेवा तारखांसह कळते, निश्चित होते आणि ती किती महत्त्वपूर्ण होती हे स्पष्ट कळते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीत सेनापती हंबीरराव मोहितेंची जमेनिसी बाबाजी प्रभूंच्याकडे होती. अर्थात याआधी त्यांनी नेतोजी पालकर आणि प्रतापराव गुजर या पराक्रमी सेनानींच्या हाताखाली जमेनिसीचे पद सांभाळलेले असणार आहे. छत्रपती संभाजी महाराजांच्या कारकिर्दीत सेनापती हंबीररावांच्या मृत्यूपर्यंत म्हणजे इसवी सन 1687 पर्यंत सेनापतींच्या जमेनिसीचे हे पद बाबाजी प्रभूंच्याकडे होते. छत्रपती संभाजी महाराजांच्या औरंगजेबाने केलेल्या क्रूर हत्येनंतर पुढची 2-3 वर्षे महाराष्ट्रातील मराठा स्वराज्य अत्यंत घोर अशा संकटात सापडले होते. मोगलांनी संपूर्ण महाराष्ट्र व्यापलेला होता. महाराष्ट्रात या प्रचंड घडामोडी घडत असतानाच छत्रपती rajarammaharaj महाराष्ट्रातून मोगली विळख्यातून निसटून दूर तामिळनाडूतील जिंजी किल्ल्यावर दाखल झाले. जिंजी येथे मराठ्यांचे राज्य आता स्थिर स्थावर होऊ लागले. जिंजी मराठ्यांच्या स्वराज्याची तिसरी राजधानी झाली. आता मराठ्यांनी मोगलांच्या विरुद्ध जबरदस्त आघाडी उघडली आणि मोगलांच्या वरती मराठ्यांचे जबरदस्त वेगवान हल्ले चालू झाले. लवकरच संताजीराव घोरपडे मराठ्यांच्या सैन्याचे सेनापती झाले आणि आपल्या इतिहासातील या अत्यंत अद्वितीय पराक्रमी अशा सेनापतींच्या हाताखाली त्यांचे जमेनीस म्हणून नेमणूक झाली ती बाबाजी प्रभूंची. छत्रपती राजाराम महाराजांनी सेनापती संताजी घोरपडेंचे जमेनिसी पद बाबाजी प्रभूंना दिले. हे साल होते 1692. बाबाजींना या पदाच्या कार्यभारासाठी वर्षाला 2000 होन वेतन होते. यामध्ये बाबाजी प्रभूंना त्यांच्या तैनातीत पालखीचे 12 भोई, 2 मशालजी, 1 अब्दागीर वाल्यासह 24 नोकरांची तरतूद केलेली होती. ज्या सेनापतींच्या इशाऱ्यानुसार लाखभराच्या मराठी फौजा शत्रूंना रणांगणावर पाणी पाजत होत्या, त्याच सेनापतींचे हे जमिनीसीचे पद अत्यंत महत्त्वाचे असल्यामुळेच छत्रपतींनी बाबाजी प्रभूंना इतकी मोठी नेमणूक करून दिलेली होती. या नेमणुकीबद्दलचे छत्रपतींनी सेनापतींना पाठवलेले जे पत्र आहे त्यातील मजकूरच पहा कसा आहे तो. क्षत्रिय कुलावतंस श्री राजाराम छत्रपती यांनी समस्त सेना धुरंधर राजमान्य राजश्री संताजी घोरपडे सेनापती यासी आज्ञा केली ऐसीजे राजश्री बाबाजी बाजी प्रभू यास पूर्वी सेनापती हंबीरराव मोहिते यांचे वेळेस सेनापतीची जमिनीसी होती. हे कार्याचे मर्दान, दरबारीचे कदीम, कदीम म्हणजे जुने, विश्वासू एकनिष्ठ सेवक यास्तव याजवरी स्वामी कृपाळू होऊन यास सेनापतींच्या जमिनीसीचा कार्यभाग सांगितला असे. यांचे हाते सेनापतींची जमिनीसीची सेवा दंडकाप्रमाणे म्हणजे नियमाप्रमाणे घेत जाणे. यास वेतन सालिना होन पातशाही 2000, यात खास बाबाजींना 1600 होन आणि 24 चाकरांच्यासाठी 400 होन. बाबाजी प्रभूंच्या या नेमणुकीसाठी छत्रपतींना आग्रह केला होता तो रामचंद्रपंत अमात्य यांनी. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीपासून सेनापतींच्या जमिनीसीचा कारभार करणाऱ्या बाबाजींची योग्यता ओळखून रामचंद्रपंतांनी छत्रपतींना केलेली ही शिफारस छत्रपतींनी तत्काळ मंजूर केली आणि हे सर्व छत्रपतींनी बाबाजी प्रभूंना पाठवलेल्या पत्रामध्ये नमूद आहे. या पाठोपाठ छत्रपती राजाराम महाराजांनी रामचंद्रपंत अमात्यांना आणखी एक आज्ञापत्र पाठवून येसाजी, बाबाजी, अंताजी या बाजीप्रभूंच्या पुत्रांना, बाजी महादेव या नातवांना आणि विठ्ठल व कृष्णाजी या फुलाजी प्रभूंच्या पुत्रांना 2000 टक्क्यांचे इनामही दिले. टक्के हे त्या काळचे एक चलन आहे. या पत्रातील छत्रपती राजाराम महाराजांची वाक्ये अत्यंत लक्षणीय आहेत. छत्रपती म्हणतात, हे स्वामींचे पायाशी एक निष्ठेने वर्तणूक करीताती बाजीप्रभू कैलासवासी स्वामींचे म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे वेळेस स्वामी कार्यावरी खर्च झाले आणि हे देखील स्वामींच्या सेवेसी तत्पर पाहून कृपाळू होऊन यांना 2000 टक्क्यांचा इनाम दिला आहे, तरी त्यांना यासाठी गाव व सेते नेमून द्यावीत. यानंतर शंकराजी नारायण सचिवांनी पाठवलेल्या एका पत्राची छत्रपती राजाराम महाराजांनी तत्काळ दखल घेऊन बाजीप्रभूंच्या घराण्याकडे पूर्वी चालत असलेल्या पण मध्यंतरी बंद पडलेल्या हिरडस मावळातील 53 गावातील टिपणीसीचे वतन नवी सनद देऊन बाजीप्रभूंच्या वंशजांना पुन्हा बहाल केले.
या पत्रव्यवहारातील यांनी राजश्री स्वामींचे पायाशी एकनिष्ठेने वर्तणूक करून संपूर्ण राज्य तांब्राने म्हणजे औरंगजेबाने आक्रमिले त्या समयी कष्ट मेहनत केली आणि यांचे चालविणे स्वामीस अगत्य आहे ही वाक्ये खूपच बोलकी आहेत. या पत्रात बाजीप्रभूंच्या बाबाजी, मोरोजी, रामाजी व अंताजी या चार पुत्रांची आणि फुलाजी प्रभूंच्या विठ्ठल आणि कृष्णाजी या पुत्रांची नावे नमूद आहेत. बाजीप्रभूंचे दुसरे पुत्र महादाजी बाजी हे मोगल विरुद्ध मराठ्यांचा महाराष्ट्रात प्रचंड संग्राम चालू असताना लोणावळ्याजवळच्या कोरीगड किल्ल्यावर होते. मोगलांनी एका मराठ्याला फितूर करून भेद करून अचानकपणे हा किल्ला काबीज केला. यावेळी कोरीगडावरून महादजी बाजी कबिले घेऊन निसटले आणि ते सुधागडावर दाखल झाले. तेथून ते थेट जिंजीला जाऊन राजाराम महाराजांच्याकडे दाखल झाले. पण अल्पकाळातच जिंजीच्या किल्ल्यातच महादाजी बाजी निधन पावले. या अतिशय दुःखद घटनेनंतर छत्रपती राजाराम महाराजांनी महादाजींचे पुत्र बाजी महादेव यांना राजगडाची कारखानीसी दिली. स्वराज्याच्या ऐन गाभ्यात असलेला 24 वर्षे शिवछत्रपतींनी वास्तव्य केलेला प्रचंड विस्ताराच्या बलाढ्य राजगडाच्या कारखानिसीचे हे पद खूपच महत्त्वाचे होते. यावेळी महाराष्ट्रात मोगलांची खूप मोठी प्रचंड आक्रमणे मराठ्यांच्या किल्ल्यावर चालू होती. अशा काळात छत्रपतींनी राजगडावरील ही अत्यंत महत्त्वाची अशी कामगिरी अतीव विश्वासाने बाजीप्रभूंच्या नातवांच्या वरती सोपवली होती. आता आपण मराठ्यांच्या सैन्यातील senasaptsahastri पदापर्यंत पोहोचलेल्या बाजीप्रभूंच्या अंताजी बाजी या पुत्रांचा इतिहास जाणून घेऊया. महादाजी बाजी ज्यावेळी जिंजी किल्ल्यात निधन पावले त्यावेळी अंताजी बाजी हे जिंजीमधील मराठा सैन्यामध्ये सेनासहस्त्री म्हणजे हजारी सरदार म्हणजेच हजार सैनिकांच्या वरील सरदार म्हणून काम करीत होते. 1692मध्ये छत्रपती राजाराम महाराजांनी अंताजी बाजी यांना जिंजीहून महाराष्ट्रात सेनापती संताजी घोरपडेंच्या हाताखाली लढण्यास पाठवले. त्यावेळी छत्रपती राजाराम महाराजांनी अंताजी बाजींना सेना पंचसहस्त्री करून पाठवले. अंताजी बाजी आता 5000 मराठा सैनिकांच्या वरील सरदार झाले. सेनापती संताजी घोरपडेंच्या सैन्यात सेना पंचसहस्त्री पदावरील अंताजी बाजींनी 1692 पासूनच्या पुढील काळातील मोगलांच्या विरुद्धच्या प्रचंड रणसंग्रामात आपल्यावर सोपवलेली कामगिरी अत्यंत निष्ठेने, पराक्रमाने आणि चोखपणे बजावली. मराठ्यांच्या स्वराज्यावरील सर्वात भयंकर आणि सर्वात मोठ्या अशा संकट काळात सर्वोत्कृष्ट सेनापती ठरलेल्या सेनापती संताजी घोरपडेंच्या हाताखाली अंताजी आणि बाबाजी हे दोन बंधू अशा प्रकारे दोन महत्त्वाच्या पदावरती आपली जबाबदारी पार पाडत होते. इसवी सन 1700 साली झालेल्या छत्रपती राजाराम महाराजांच्या अकाली आणि आकस्मिक मृत्यूने मराठा स्वराज्य परत संकटात सापडण्याची वेळ आली होती. पण यावेळी छत्रपती राजाराम महाराजांच्या पत्नी maharanitarabai साहेबांनी सर्व सूत्रे आपल्या हाती घेऊन मराठ्यांचे मोगलांच्या विरुद्ध चाललेल्या तीव्र संघर्षाचे नेतृत्व अत्यंत कडवेपणाने, जिद्दीने आणि तेवढ्याच हुशारीने केले. अंताजी बाजींच्या या काळातील पराक्रमाची दखल घेऊन maharanitarabai साहेबांनी त्यांना senasaptsahastri केले. 7000 मराठा सैनिकांच्या वरील हे पद त्यावेळी आपल्या सैन्यातील खूपच मोठे पद होते. सेनापतींच्या खालोखाल हे पद मानले जात असे. नोव्हेंबर 1702 मध्ये सेनापती धनाजीराव जाधवरावांना पाठवलेल्या आज्ञापत्रात maharanitarabai साहेब लिहितात, राजश्री अंताजी बाजी senasaptsahastri तुमच्याकडे दिले आहेत, यांचे हाती स्वामीकार्य घेत जाणे. पावनखिंडीत धारातीर्थी पडलेल्या बाजी प्रभूंचे पुत्र अंताजी बाजी मराठ्यांच्या सैन्यात senasaptsahastri झाले ते त्यांच्या छत्रपतींच्यावरील आणि मराठा राज्यावरील कट्टर निष्ठेमुळे, कर्तबगारीमुळे आणि त्यांनी केलेल्या पराक्रमामुळेच. आता आपण बाबाजी प्रभूंची 1718 सालातली माहिती घेऊया. यावेळी बाबाजी प्रभू छत्रपती संभाजी महाराजांचे पुत्र छत्रपती शाहू महाराज यांच्याकडे सातारा येथे खाजगी सेवकांच्या मध्ये दाखल झालेले होते. एका अत्यंत आनंदाच्या घटनेवेळी सातारकर छत्रपती आणि कोल्हापूरकर छत्रपती यांच्यामध्ये झालेला पत्रव्यवहार उपलब्ध आहे. हे दोन्ही छत्रपती चुलत राजबंधू असून ते एकमेकांशी अत्यंत आदराने, प्रेमाने आणि आपुलकीने वागत असत. तर ती आनंदाची घटना होती तब्बल 28 वर्षे मोगलांच्या कैदेत अडकलेल्या छत्रपती संभाजी महाराजांच्या पत्नी महाराणी येसुबाई साहेब मुक्त झाल्याचा आणि त्या आपल्या पुत्राकडे म्हणजे छत्रपती शाहू महाराजांच्याकडे राजधानी साताऱ्यात दाखल झाल्याची. छत्रपती शाहू महाराज आणि त्यांचे चुलत बंधू कोल्हापूरचे छत्रपती संभाजी महाराज या राजबंधूंच्या मध्ये झालेला जो पत्रव्यवहार आहे तो पत्रव्यवहार बाबाजी प्रभूंच्या हस्ते झालेला आहे आणि त्यातील निवेदने बाबाजी प्रभूंचे आहेत. दोन पत्रामध्ये बाबाजी प्रभूंचे नाव यामुळेच नमूद झालेले आहे. हे बाबाजी प्रभू म्हणजे पूर्वी सेनापतींची जमिनीसी करणारे बाजी प्रभूंचे पुत्र असल्याचे उपलब्ध माहितीवरून दिसते. यावेळी त्यांचे वय अंदाजे 78 वर्षांचे असावे. छत्रपती शाहू महाराजांचे खासनीस म्हणजे खाजगी सचिव हे पद बाबाजी प्रभूंच्याकडे असल्याचे या पत्रव्यवहारावरून ध्यानात येते. ही आहे अधिकृत पत्रांच्या मधून आपल्यापर्यंत पोहोचणारी बाजी प्रभूंच्या पुत्रांची शौर्यगाथा आणि त्यांच्या कामगिरीचा इतिहास.
स्वराज्याच्या महापराक्रमी अशा सरनोबत नेतोजी पालकर, सरनोबत प्रतापराव गुजर, सेनापती हंबीरराव मोहिते, सेनापती संताजीराव घोरपडे अशा प्रचंड पराक्रमी सेनापतींची जमिनीसी पद बाजीप्रभूंचे पुत्र बाबाजी प्रभू यांनी सांभाळलेले आहे. मराठ्यांच्या सैन्यामध्ये आपल्या कर्तबगारीने senasaptsahastri झाले ते बाजीप्रभूंचे दुसरे पुत्र अंताजी बाजी. याचबरोबर rajgad चे कारखानीस आणि छत्रपतींचे खाजगी सेवक या नात्यानेही बाजीप्रभूंच्या पुत्रांनी स्वराज्य सेवा केलेली आहे. आजवर अज्ञात राहिलेली बाजीप्रभूंच्या पुत्रांची ही स्वराज्य सेवा निश्चितच मौल्यवान आहे. याबरोबरच लाखांचे पोशिंदे असलेल्या छत्रपतींनी बाजीप्रभूंच्या वीरमृत्यूची जाण ठेवून त्यांच्या वंशजांना किती अगत्याने आणि आपुलकीने सांभाळले हे देखील या सर्व इतिहासातून स्पष्टपणे समोर येते. लाख मेले तरी चालतील पण लाखांचा पोशिंदा हा जगलाच पाहिजे या भावनेने marathe कट्टरपणे आणि एकनिष्ठेने का लढले त्याचे कारण या सर्व इतिहासामधून स्पष्टपणे समोर येते. तर असा आहे हा सगळा बाजीप्रभूंच्या पुत्रांचा आपल्या स्वराज्याच्या इतिहासातील आजवर अंधारात अज्ञात राहिलेला गौरवशाली, प्रेरणादायी आणि अभिमानास्पद असा इतिहास. हा सर्व इतिहास प्रथमच सांगणारा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओची लिंक तुमच्या परिचितांना आणि मित्रांना जरूर शेअर करा. बाजीप्रभूंच्या वंशजांचा हा इतिहास सर्वांच्यापर्यंत जायला यामुळे मदत होईल. मराठ्यांच्या इतिहासात दडलेल्या अशा अनेक अज्ञात स्वराज्यवीरांच्या कामगिरीची सुवर्णपाने उलगडण्यासाठी आपले हे चॅनेल नेहमीच प्रयत्नरत राहिलेले आहे. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र धर्म.